sindhudurg जिल्ह्यातल्या कुडाळ एसटी आगाराचा भोंगळ कारभार सुरू असल्याचं दिसून येत आहे. उशिरा सुटणाऱ्या बसेस, चालक वाहक कमतरता यामुळे मागील वर्षभरापासून कुडाळ आगाराचे वेळापत्रक पूर्णतः कोलमडले आहे. येत्या 20 फेब्रुवारी रोजी माघवारी असल्यानं कोकणातून अनेक विठुरायाचे भक्त म्हणजे वारकरी पंढरपूरकडे निघालेत. हे भक्तगण प्रामुख्याने एसटी बसेसने पंढरपूरकडे जात आहेत. मात्र एसटी प्रशासनाकडे असलेल्या अपुऱ्या बसेस आणि चुकीचे नियोजन यामुळे पंढरपूर यात्रेसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांचे हाल होत आहेत. कुडाळ आगारातून आज 15 बसेस पंढरपूरकडे रवाना होणार होत्या, पण बस उपलब्ध नसल्यानं सकाळी 7 वाजल्यापासूनच वारकरी ताटकळत राहिल्याचं दिसून आलं. याबाबत कामगार सेनेचे अनुप नाईक आणि बंड्या कोरगावकर यांनी आगार प्रमुखांशी चर्चा केली आहे.
30 वर्षापासून आम्ही ही वारी करतो. आम्ही कायम कुडाळ डेपो 3 गाडी बुक करू, यावर्षी 4 गाडी बुक केले आणि सगळी लेडीज असत आणि आम्ही 7:30 वाजल्यापासून जागेवर हजर आहोत.
हां, 8:30 वाजता तुमका गाडी येतली म्हणून सांगितलेलं.
8:30 वाजता गाडी येतली म्हणून टायमिंग दिला होता.
आता वाजले बघा किती ते.
आता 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 टायमिंग किती झालेला असा?
11:20.
11.
आता 11:30 वाजत दिले, 11:20 झाले.
11:31 थांबायचं नाही, 11:24 झाले, 5 मिनिटं रवलेली आहेत. जर नाही गाडी इले, 4 तास वाट बघून जर गाडी नाही इले तर माका यांका घेऊन तुमच्या डेपो येवचा लागतला. जा काय होत भविष्यात त्याका जबाबदार तुम्ही असतला. अहो वारकरी लोक काय ते संयमी असत, सहनशील असत, म्हणून तुम्ही होय तसं तो गैरफायदा घेतल्यात.
70-75 वर्षाची.
80-80 वर्षे माणसं.